पुढचे दोन शब्द बोलण्यासाठी भावकीचा हुकूम आहे का? आहे ना? खेड तालुक्यातला आहे, त्यामुळे भावकी गावकीचे नियम थोडेफार पाठ आहेत. पोट भरायला जरी मुंबईत असलो तरी आजही अंगावरची लाल माती ह्या पांढऱ्या सदऱ्या लेंग्याखाली लपलेली नाही. मला आश्चर्य वाटलं रत्नागिरीतल्या या तरुण मुलांनी हे जे आयोजन केलं, आम्हाला आम्हीच फक्त शहाणे आहेत असं वाटत होतं. शहापूर, वासिंद, पालघरच्या लाखांच्या सभा झाल्यानंतर रत्नागिरीच्या सभेकडे येताना मी रत्नागिरी जिल्ह्याचा असल्यामुळे माझ्या मनामध्ये थोडासा पोटात गोळा होता. मात्र 20वी 25वीतल्या नवीन पोरांनी हे जे काय आयोजन केलं ते त्यांना उत्तर आहे ज्यांना हा इलाका आपल्या बापजाद्यांचा आहे असं वाटत होतं. अरे इलाके तो कुत्ते और बिल्लियों के होते हैं, शेर जहां जाता है इलाका उसका हो जाता है. वाघाला आणि सिंहाला कुठल्या इलाक्यांच्या झालरी नसतात, तो जिथे डरकाळी फोडेल तो इलाका त्याचा होतो. आणि कोकणामध्ये हे कुणाला सांगण्यासाठी बामण आणावा लागत नाही, कारण ह्या बहुजन समाजाला पक्का माहिती आहे. उगाचच्या उगाच वाड्या पाड्यावरून, गावा वस्त्यावरून आदिवासी भिल्ल कातकरी समाजातून आलेली ही माणसं आहेत. ही माणसं उगाच कुणासाठी पायघड्या घालत नाहीत, उगाच कुणासाठी टाळ्या वाजवत नाहीत, उगाच संध्याकाळच्या पहारी इतक्या लांबच्या ह्या मैदानामध्ये जमलेली नाहीत. ही भाड्याने आणलेली माणसं नाहीत, ही मतं मागण्यासाठी आणलेली नाहीत. आणि म्हणून पहिला नमस्कार घालताना सांगितलं की अरे बाबांनो, मतं मागायला आलो नाही, आणि जेव्हा मतं मागायची वेळ येईल तर कुणाच्या बापजाद्याला विचारूनही येणार नाही, कारण ही माती माझी आहे, ही माती माझी आहे. आणि ह्या मातीला गेले 75 वर्ष फक्त माणूस म्हणून जगण्याची एक टिंच एक इंचा एवढी जागा हवी होती. मी उभा महाराष्ट्र फिरतो, मी उभा देश फिरतो, तळागाळातल्या दीन आदिवासी बांधवांच्या चळवळीमध्ये लहानाचा मोठा झालो. पत्रकार म्हणून लिहित असताना मी जेव्हा माझ्या गावाकडे येतो तेव्हा मात्र इंग्रज नसते गेले तर बरं झालं असतं असं वाटायला लागतं. तुम्ही टाळ्या वाजवल्यात म्हणजे गेले 20 वर्ष जी माती खाल्लीत कोकणच्या रस्त्यावरती, जे आपटत आपटत आलात, ज्या बाया बापड्या गमावल्यात, आजही फक्त पालघरात नाही सुजय, तर या माझ्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रसूतीसाठी निघालेली एक बाई दररोज आपल्या गर्भातल्या बाळासह मरते. आणि हे आम्ही छातीठोकपणे सांगू शकतो की जेव्हा सावर्ड्यातून किंवा सावंतवाडीतून एखाद्या पेशंटला घेऊन गाडी निघते, ॲम्ब्युलन्स निघते, ती अचानक महाडमध्ये गायब होते आणि 1-2 तासानंतर जेव्हा संपर्क होतो तेव्हा रडत रडत म्हातारं सांगतं की बाई गेली, आम्ही ॲम्ब्युलन्स परत फिरवली. उभ्या पृथ्वीच्या पाठीवरती जेवढे नसतील तेवढे सापनाथ नागनाथ ह्या कोकणातल्या भूमीमध्ये आहेत. तुम्हाला सांगितलं तर खास करून पत्रकार इथे आहेत.
माझा समाज, माझी जात, माझी भावकी म्हणजे माझे पत्रकार इथे आहेत आणि मला रत्नागिरी जिल्ह्यातल्या पत्रकारांवरती प्रचंड अभिमान आहे, माज आहे, घमेंड आहे की आजही एकाच्याही बुडाखाली मोटरसायकल नाही, आजही एकाकडे गाडी नाही, मात्र प्रामाणिकपणे बातमीदारीसाठी वन वन फटकतात ही पोरं आणि कुणाच्याही बापदाद्याचं ऐकत नाहीत, आपल्या मनातली बातमी लिहितात. कुणाच्या ताटाखाली मिंदे न झालेले जर पत्रकार महाराष्ट्रात शोधायचे असतील तर ते तुम्हाला रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यामध्ये मिळतील. त्यांच्यासाठीची ही दोन वाक्य आहेत की बाबांनो, फार कसोटीचा काळ आहे. त्यांच्या घरांना दरवाजे आहेत पण त्यांना संकटाचा अंदाजच नाही. और उनके घर को दरवाजे नहीं है लेकिन उनको बराबर मालूम है चोर कहाँ से आएगा. अगदी तसंच आहे. देश स्वतंत्र झाल्यानंतर आज 75व्या वर्षी अमृत महोत्सवामध्ये सुद्धा साप चावल्यानंतरची लस आज रत्नागिरी जिल्ह्यात नाही, कोकण किनारपट्टीमध्ये नाही. मुरबाडच्या घाटमाथ्यापासून, माळशेजच्या पायथ्यापासून तर सावंतवाडीच्या टेकडीपर्यंत आज कित्येक लोक साप चावून मरतात, त्यांना औषध मिळत नाही. आजही डिलिव्हरीसाठी बाई मुंबईचा रस्ता धरते आणि KM हॉस्पिटलच्या दारामध्ये पोचण्याच्या आधी मरते किंवा व्याकुळ होते, कळवळते, गाडीमध्ये डिलिव्हरी होते. 75 वर्षामध्ये एकापेक्षा एक सरस अशी राजघराणी इथे होऊन गेली. मी त्या दिवशी पालघरच्या सभेतही सांगितलं होतं की असं समजू नका कोकणात पैसा नाही म्हणून. कोकणातल्या पुढाऱ्यांच्या घरावरती छापे टाका, गाड्या गाड्या भरून पैसे मिळतील, मात्र पैसे खर्च करायला हिंमत आणि अक्कल लागते बाबांनो. ही अक्कल कुणाकुणाकडे हा खरा प्रश्न आहे. ती अक्कल एक कुणब्याच्या पोराकडे आहे, एका शेतकऱ्याच्या पोराकडे आहे की जो वर्षभर कन्स्ट्रक्शन नावाच्या कंपनीमध्ये कमवलेल्या पैशातले 80% पैसे खर्च करतो. मला त्याच्या दोन बहिणी, त्याची बायको आणि आई हिच्या डोक्याच्या पायावरती डोकं ठेवून तिला प्रणाम करावा असा वाटतो की बाई केवढ्या मोठ्या छातीची असशील ग तू, किती केवढ्या मोठ्या धीराची असशील, केवढ्या मोठ्या मनाची असशील की घरात आलेल्या रुपयामधले 80 पैसे तू गोरगरिबांच्या आरोग्य व्यवस्थेवरती, शिक्षणावर खर्च करण्याची हिंमत दाखवतेस. आज गावाकडे जाताना सासूबाईंना साडी घ्यायची असेल तर दुसऱ्या भावाची बायको म्हणते दरवर्षी आपण का घ्यायची? अरे आपण अमक अमुक आपण का करायचं, तमुक तमुक आपण का करायचं, तमुक आपण का करायचं, मग हे करणार कोण? ज्यांना निवडून दिलंय ते ज्या दिवशी निवडून येतात त्याच रात्री त्यांचा मोबाईल त्यांच्या PAच्या हातात जातो, PA बॉडीगार्डच्या हातात देतो आणि साहेब झोपलेला असतो. सर्वसामान्य पदाधिकाऱ्यांचे फोन उचलले जात नाहीत तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांची तर गोष्टच वेगळी. आता तर मी ऐकलंय एकही पुढारी रत्नागिरीमध्ये काच खाली घेत नाही, कारण धुळीचे लोट एवढे वाढलेले आहेत की नाकातोंडात माती जाते. मात्र गेली 75 वर्ष ज्या कोकणाने फक्त ही लाल माती नाकातोंडातून खाल्ली त्यांच्या मात्र हाल अपेक्षांकडे बघण्याची वृत्ती अलीकडे संपत चालली. आणि ह्याचं कारण सुद्धा आपणच आहोत मित्रांनो. हे विष आपण पचवलं. कोकणी माणूस सोशिक आहे, सोशिक आहे, सोशिक आहे म्हणजे किती सोशिक आहे?
अरे मोडेन पण वाकणार नाही. अरे साल्या, मोडल्यानंतर वाकायची गरजच काय? जो मोडला तो गेला. मोडणार नाही पण समोरच्याला वाकवल्याशिवाय वाकणार नाही. ही जी मराठी माणसाची गेले कित्येक वर्षाची कोकणी बांधवांची पद्धत होती, ही पद्धत मात्र अलीकडे संपुष्टात आल्यासारखी बघतोय. नांदेड, बीड, जिल, परभणी, इचलकरंजी, अमरावती, संगमनेर, साखर ह्याच्या तुम्ही वेगवेगळ्या आत्महत्यांच्या बातम्या वाचता. पुन्हा एकदा पत्रकारांकडे मोठ्या आशेने बघतो की जरी आपण रत्नागिरीत राहत असलो, इथली लोकल वार्ताहरी करत असेल, बातमीदारी करत असेल, तरी महाराष्ट्रातल्या दुष्काळी आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांची ओळ आणि ओळ आपल्याला पाठ आहे. तुम्ही कसं काय विसरलात की गेल्या 50 वर्षात आत्महत्या करणाऱ्यांच्या यादीमध्ये कोकणातलं नाव घेतलं जात नाही. सुरुवातीला सांगताना खूप आनंद वाटायचा की कितीही मोठं संकट आलं, समुद्र गावात शिरला, नदीला महापूर आला, झाडं गोडं लोटलीत, गुरं जनावरं मेलीत, पण कोकणी माणूस मात्र आत्महत्या करत नव्हता, शेतकरी आत्महत्या करत नव्हता. अर्ध वर्ष संपलं की आभाळाकडे बघायचा आणि पोटा पाण्याची साधनं शोधायचा. मात्र हा बडेजाव चुकीचा आहे, तो कुणीतरी जाणीवपूर्वक केलेला आहे. मित्रांनो, तुमच्या जिल्हाधिकाऱ्याला माहितीच्या अधिकारामध्ये एक अर्ज करा आणि विचारा की 2022-23 मध्ये आत्महत्या झालेल्या शेतकऱ्यांमध्ये कोकणातले शेतकरी किती होते आणि त्यांची नावं का छापली गेली नाहीत. विभागीय कोकण आयुक्तांना मी विचारलं की ह्या वर्षीच्या यादीमध्ये कोकणातल्या 7 तालुक्यांची नावं आहेत, याचा अर्थ किमान 25 ते 30 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. तर तो मला म्हणतो, दादा तुझ्या पाया पडतो, असं काही बोलू नको, ते लोन पसरतं, लोकांच्या मध्ये मनात येतं, मग लोकांच्या ते लक्षात राहतं आणि मग परत आपल्याकडे आत्महत्यांचं सत्र सुरू होईल. असं म्हणून ते थांबणार नाही. नव्हे, थांबलं नाही. लागोपाठच्या समुद्र वादळांनी ज्यांच्या बागा नष्ट झाल्या, रात्रंदिवस पसरणाऱ्या वनव्यांनी ज्यांची शेती बेचिराग केली, खाक केली, असे कित्येक शेतकरी आत्महत्या करून गेले, मात्र सरकारने त्यांची नावं लपवली. गेले 2 दिवस रत्नागिरीमध्ये पाणी नाही, यापुढेही आता 2-2 3-3 दिवस पाणी येणार नाही. तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही, मात्र तुम्हाला पाणी पुरवठा करणारं एक मात्र एक टीसभर डबक्या एवढं धरण आहे, त्याचं पाणी आता तळाला गेलेलं आहे आणि ते तुम्हाला पुढचे 50 दिवस सुद्धा पुरणार नाही. मात्र ते पालकमंत्र्यांना सांगायला गेलात तर म्हणेल काय गरज आहे पाण्याची, कोकोकोलाची फॅक्टरी सुरू होते, थोडा वेळ दम धरा. रोममध्ये हेच झालं होतं की रोम जळत होता, रोम जळत होता आणि राजा त्यांचा फिडल वाजवत होता, म्हणजे बाजा वाजवत होता. कुणाला तरी त्याने विचारलं की हा अख्खा देश एकत्र का जमा झालाय? तर म्हणजे अख्खा देश एकत्र जमा झालाय तो भाकरीसाठी जमा झालाय, रोटी मागतोय. म्हणजे त्याला रोटी नाही तर त्यांना केक खायला सांगा, त्यांना ब्रेड खायला सांगा. तीच परिस्थिती आज कोकण किनारपट्टीमध्ये आहे.
ज्या दिवशी वाढवण बंदराचा प्रस्ताव मंजूर झाला, आम्ही तेव्हाही सरकारला सांगितलं की 1970 साली जेव्हा न्हावाशेवा बंदर नव्या मुंबईत आलं तेव्हा मुंबईपासून टीसभरच्या अंतरावरचं हे बंदर नव्या मुंबईऐवजी जर ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलं असतं, ते रायगड जिल्ह्यामध्ये आलं असतं, तर गेले 70 ते 90 ह्या 25-30 वर्षामध्ये जी कमीत कमी 50 लाख लोकं जी मुंबईमध्ये जाऊन जुग्या झोपड्यांमध्ये राहिली, पोटा पाण्यासाठी वणवण फिरली, ती फिरली नसती. ही जबाबदारी या रत्नागिरीची आणि चिपळूणची होती की गेल्या 50 वर्षात इथला एकूण एक माणूस जो ठाण्या पुण्या मुंबईमध्ये पोटासाठी गेला तो इथेच थांबवायला हवा होता. जर ही रोजीरोटीची पद्धत तर शिक्षणाची ती त्याही पलीकडे, आरोग्याची व्यवस्था तर आणखीन भयंकर. कोकणातल्या बायकांना अंगावरचा आजार लपवण्याची सवय आहे. ही सवय उगाचच्या उगाच लागलेली नाही, कारण तिचा एक डोळा असतो मुलाच्या नोकरीकडं आणि एक डोळा असतो बाप रिटायर्ड झाल्यानंतर त्याच्याकडे काय दमडी आहे त्याच्याकडे. माझ्या एका मित्राच्या आईला कॅन्सर झाला, तिसऱ्या श्रेणीतला कॅन्सर होता, समाजसेवक मुलगा होता. डॉक्टर ओरडला आमच्यावरती की हिला तिसऱ्या श्रेणीचा कॅन्सर झाला, पण तुम्ही समाजसेवक म्हणता, तुम्हाला ते लक्षात आलं नाही. मला खूप वाईट वाटलं. मी तिला विचारलं की इतके दिवस तुला जाणवलं नाही की आपल्याला उलट्या होत आहेत, त्या उलटीमधून रक्त येत आहे, इतके दिवस तुला जाणवलं नाही की आपल्या अंगाला थरका पडलाय, आपण भिंतीला धरून धरून चालतो, त्या दिवसात तुला कधी सांगावं असं वाटलं नाही की मी कधी मरेन याची मला आता भीती वाटते. तर ती म्हणाली, बाबा ह्याचे बाबा मरून आज 5 वर्ष झाली, पोरगा माझा जेमतेम 2-3 हजार रुपये घरात आणून देतो, त्याला जर मी सांगितलं मला कॅन्सर झालाय तर तो त्या धसक्याने मरेल, संसार कोलमडेल. पण यापुढे मात्र तुम्हाला हे असले आजार लपवण्याची गरज नाही. जिजा नावाची संस्था, हा निलेश सांबरे नावाचा भाऊ तुमच्या पाठीशी उभं राहणार आहे. मग ते आजार कसलाही असो, पाळण्यातलं बाळ असो, पोटातली गर्भवती आई असो किंवा हातात काठी घेऊन म्हातारपणेकडे वळणारं म्हातारं असेल, त्याच्या प्रत्येक आजाराच्या इलाजासाठी ही जिजाऊ संस्था तुमच्या दारात उभी आहे. इथल्या स्वयंसेवकाला फोन करायचा, त्याला सांगायचा हा असा असा आजार आहे, तुमच्या आजाराच्या ठिकाणी ही जिजाऊ संस्था येईल आणि तुम्हाला तुमचं हक्काचं जगणं देईल. उद्या केवळ गोळी मिळाली नाही, उद्या केवळ औषध मिळालं नाही, उद्या केवळ ऑपरेशन झालं नाही म्हणून कोणी माणूस दगावता कामा नये. तो दगावला गेला तर त्याचं पाप सामाजिक सेवा म्हणून मिरवणाऱ्या प्रत्येकाच्या अंगाला लागेल आणि या पापापासून दूर राहायचं असेल तर जिजाऊचा हात धरायला लागेल. आजही मतं मागायला आलेलो नाही, आईच्या गायच्या शपथ, आजही मतं मागायला आलेलो नाही, इंट्रोड्यूस करायला आलोय, ओळख करून घ्यायला आलोय, ओळख दाखवायला आलोय. ही 3 शेतकऱ्यांची मुलं अशा गावातून बाहेर आलेली आहेत की पुढच्या बापदादांच्या 100 पिढ्यांमध्ये ते तिथे सरपंचही होऊ शकत नाहीत. पण आम्हाला आमदार आणि खासदार किंवा सरपंच व्हायचं नाही. या कोकण किनारपट्टीमध्ये पुढच्या 20 वर्षामध्ये 10,000 अधिकारी बनवायचे आहेत. इथे एवढी हॉस्पिटल उभी करायची आहेत की लाचारासारखं मुंबईमध्ये धावत जीव गमवायचा नाही. आणि ही व्यवस्था उभी करण्यासाठी ही सामाजिक संस्था आज तुमच्या दरवाजापर्यंत येऊन उभी आहे.
मी नेहमी निलेशच्या विषयी सांगतो की बाबा, तुला तुझं स्मारक बांधावं लागणार नाही. तुझ्या हातातून इतकी कामं पूर्ण झालेली आहेत की उद्या तुझ्या नावची हजारो अधिकारी झालेली मुलं जिजाऊचं नाव सांगतील आणि ती उद्या तुझ्या नावाने ओळखले जातील. आणि म्हणून ज्यांना ज्यांना हा इलाका आपल्या बापदाद्यांचा वाटतो त्यांच्या नाकावर टिचून हा बदल घडला पाहिजे. ये आग जलनी चाहिए, मेरे दिल में नहीं तेरे दिल में चाहिए, लेकिन ये आग जलनी चाहिए. ही आग विझली तर याही पुढं कोकण किनारपट्टीला अतिशय वाईट दिवस येतील. आणि म्हणून मित्रांनो, बंधू भगिनींनो, ज्या झडपोली नावाचं आदिवासी बहुल गाव आहे, ज्या गावाची लोकसंख्या जेमतेम 200 माणसांची आहे, त्या गावामध्ये सकाळी दररोज 2000 मुलांचं जेवण बनतं. ही शाळेची व्यवस्था आपल्या दारामध्ये कधी येणार? आपली मुलं जोपर्यंत तलाठी होत नाहीत, तहसीलदार होत नाहीत, प्रांत होत नाहीत, कलेक्टर होत नाहीत, तोपर्यंत कोकणाच्या या रस्त्यावरती फक्त धुळीचे लोटच उठतील. 20 वर्ष झाली अतिशय नाकारतेपणे, नालायकपणे, बेशरमपणे हा रस्ता दररोज आपटत आपटत तुम्हाला घरापर्यंत आणतोय. ह्या आपटणाऱ्या रस्त्याची 20 वर्ष झेललेल्या खड्ड्यांची तुम्हाला शपथ आहे की वाडवडिलांची लाज बाळगून हे नेतृत्व बदला, हे बदला नेतृत्व. तुमच्यानंतर समृद्धी नावाचा 1000 किलोमीटरचा रस्ता माधुरी दीक्षितच्या गालासारखा गुळगुळीत बनवलाच ना आम्ही. तो म्हणाला अक्कलकोटपासून सोलापूरपर्यंत, आहत तंजावर ते तहत पेशावर, उभ्या देशांच्या बाहेर जेव्हा तुम्ही फिरायला जाता तेव्हा रस्ते बघता. या उभ्या कोकण किनारपट्टीला इंग्रज गेल्यानंतर एकुलता एक असलेला गोवा महामार्ग गेले 20 वर्ष कुणाच्या ओटीवरती झोपतोय ह्याचा उत्तर तुम्ही मागितलं पाहिजेत. का डिलिव्हरीसाठी जाणाऱ्या बायका आजही रस्त्यात जीव सोडतायत? का आमची मुलं IAS IPS होत नाहीत? या सगळ्यांचे प्रश्न तुम्हाला इथल्या नेतृत्वाला विचारावे लागतील. फक्त कोको कोलाचा कोको कोला पिऊन आम्ही जगू शकत नाही. आम्हाला पिण्याचं पाणी हवंय आणि या पाण्यासाठीच्या योजना तातडीने अंमलबजावणीमध्ये आल्या पाहिजेत. गावागावावरती, वाडी वाडीवरती, झुग्ग्या वस्त्यांवरती ते गेलं पाहिजेत. एका ओळीने मराठी शाळा बंद होताना पाहतोय, ह्या शाळा यांचा दर्जा सुधारला पाहिजे. आणि हे सगळं होत असताना तुमचा एक हात राजकारण्यांच्या नव्हे तर जिजाऊसारख्या सामाजिक संस्थेच्या हातात असला पाहिजे. आणि मित्रांनो, तुम्ही आणि मी मिळून शक्य नाही असं जगात काहीच नाही. तुम्ही ज्या संख्येने आलात, आज एकही खुर्ची रिकामी नाही. आणि मागे बसायला कुठे जागा मिळते का हे बघण्यासाठी बाया बापड्या नुसत्या इकडून तिकडून फिरतायत. तुमच्या सगळ्यांची शपथ, दिलेला शब्द सोडणार नाही, घेतलेला वसा सोडणार नाही. आंगणेवाडच्या आईची शपथ, हे नेतृत्व बदलल्याशिवाय कोकणात स्वस्त बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.